नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आश्रमशाळा शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि ही अपडेट आपल्या सर्वांसाठी अशी चांगली अपडेट असणार आहे, कारण आता आश्रमशाळांमध्ये ज्या शिक्षकांची भरती होते आता ती भरती पवित्र पोर्टलद्वारे होणार आहे. म्हणजेच येणाऱ्या भरतीमध्ये आपल्याला पवित्र प्रणालीच्या माध्यमातून, पवित्र पोर्टल प्रणालीच्या माध्यमातून ज्या काही शिक्षक भरती होतील त्यामध्ये या आश्रमशाळेच्या जागा देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. तर याच्या संदर्भातला GR जो आहे तर तो आलेला आहे. GR काय सांगतो याच्याविषयी संपूर्ण माहिती जी आहे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, हा GR आलेला आहे शासनाकडून. बघा GR काय सांगतो, आदिवासी विकास विभागाअंतर्गत चालवण्यात येणाऱ्या अनुदानित आश्रमशाळांचे संच मान्यतेचे यापूर्वी निर्गमित शासन निर्णयाचे एकत्रीकरण व सुसूत्रीकरण करून शिक्षक संच मान्यतेचे सुधारित निकष लागू करणे. म्हणजे हा जो GR होता हा GR basically संच मान्यता याच्यासाठी होता. आता खूप सारे उमेदवार म्हणते ही संच मान्यता नेमकी काय असते. संच मान्यता म्हणजे हे बेसिकली काय असतं की विद्यार्थी संख्येच्या आधारावर एखाद्या शिक्षण संस्थेत किती शिक्षक असावेत, शिक्षकेतर कर्मचारी असावेत, मुख्याध्यापक असावेत, तसेच विशेष शिक्षक किती असावेत याच्या संबंधीची माहिती देणारा ते असतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल एखादी कंपनी आहे, या कंपनीत कामाला किती माणसं लागतात तर त्याची माहिती घेणं. म्हणजे फॉर एक्झाम्पल इथं जर 10 मशीन्स आहेत, इथं 10 मशीन्स आहेत तर या 10 मशीन ऑपरेट करायला 10 माणसं लागतील. मग याला काय म्हणतात, संच मान्यता. त्याच पद्धतीने एक शाळा आहे आणि या शाळेमध्ये समजा 100 विद्यार्थी आहेत, मग या 100 विद्यार्थ्यांना हँडल करण्यासाठी किती शिक्षक लागतील, शिक्षकेतर कर्मचारी लागतील, मुख्याध्यापक लागतील, अन्य कोणता स्टाफ लागेल, त्याच्याविषयीची एक ठरवून दिलेल्या शासनाने एक मर्यादा असते की तुम्ही इतके शिक्षक लावू शकता. फॉर एक्झाम्पल 100 शिक्षक असतील तर तुम्ही 2 शिक्षक लावू शकता 100 विद्यार्थ्यांवर, त्याच्यानंतर एक मुख्याध्यापक लावू शकतात, तसंच मदतीला एक शिक्षकेतर कर्मचारी ठेवू शकतात, लिपिक वगैरे. म्हणजे हे एक्झाम्पल दिलं. पुढे त्यांनी संच मान्यता काय आहे याच्या संबंधीचा प्रॉपर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे आदिवासी आश्रमशाळेच्या संच मान्यतेच्या संदर्भात. तो GR काय सांगतो याच्या संबंधीची माहिती देणारा तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघू शकता. तर हा संच मान्यतेचा आलेला आहे. बघा हा GR नुकताच 9 एप्रिल 2025 रोजी जो आहे तर तो आलेला आहे. बघा महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभाग यांच्या मार्फत आलेला हा GR आहे. हा GR basically कोणाला लागू होतो, ज्या सर्व आदिवासी समाजाच्या उमेदवारांसाठी म्हणजे ST समाजाच्या उमेदवारांसाठी ज्या काही मुलांच्या आणि मुलींच्या निवासी आश्रमशाळा आहेत ज्यांना आदिवासी विकास विभाग अंतर्गत काही अनुदान देण्यात येतं तर त्यांच्यासाठी हा जो आहे तर तो लागू होणार आहे GR. आता हा GR का लागू करण्यात आलेला आहे, कारण की केंद्र सरकारच्या मोफत बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार 2009 नियमांतर्गत काही नियमावली या कायद्याअंतर्गत आखून देण्यात आलेली आणि याच नियमावलीच्या अंतर्गत वेगवेगळ्या राज्य सरकारांना त्यांच्या इथे संच मान्यता जी आहे तर ते द्यावे लागते.
तर इथं बघा, इथं स्पष्ट म्हटलेलं आहे त्यांनी की बघा, आदिवासी विकास विभागाअंतर्गत राज्यात स्वयंसेवी संस्थांद्वारा संचलित अनुदानित आश्रमशाळांमध्ये नवीन होणारी भरती शिक्षण विभागाच्या पवित्र पोर्टलद्वारे करण्यात यावी. म्हणजेच काय, आधी जी त्यांच्या पद्धतीने होत होती तर ती होणार नाही, पवित्र पोर्टलच्या प्रणालीद्वारे जे आहे तर ही भरती होणार आहे. बघा इथं पॉइंट नंबर 12 या GRच्या पॉइंट नंबर 12 मध्ये हा महत्वाचा मुद्दा जो आहे तो इथं दिलेला आहे. ओके, आता पवित्र प्रणाली काय असतं मित्रांनो? पवित्र पोर्टल हे असं पोर्टल असतं की ज्याच्या माध्यमातून शिक्षकांची भरती केली जाते. आता एखादा उमेदवार असेल तो म्हणेल की मी कशा पद्धतीने शिक्षक बनू शकतो, पवित्र पोर्टलवर मी रजिस्टर करू शकतो का? तर नाही. आता फॉर एक्झाम्पल बघा, हे पवित्र टीचर्स रिक्रुटमेंट 2022, तर 2022 का आलेले ते पण मी तुम्हाला सांगतो. बघा, पवित्र पोर्टल हे ऑनलाईन पोर्टल असतं ज्याच्यावर आपल्याला नोंदणी करावी लागते. आता नोंदणी मला करता येईल का, तुम्हाला करता येईल का? सर्वांना करता येईल. अट काय आहे? अट आहे शिक्षणाची एक अट आहे, तुमचं शिक्षण काय झालं पाहिजे. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी कोणत्याही शाखेचे पदवीधर प्लस काय पाहिजे तुमच्याजवळ, B.Ed plus D.Ed, त्याच्यानंतर CTET किंवा TTT paper क्रमांक 1, पेपर क्रमांक 2, या अशा पद्धतीने शैक्षणिक अर्हता. आणि दुसरी मेन अर्हता जी लागते ती काय असते, टॅट नावाची एक परीक्षा होती मित्रांनो, TAIT. TAIT ही 2022 ची परीक्षा होती आणि हे 2022 साठीचं पोर्टल होतं. तर ही एक परीक्षा होत असते आणि या परीक्षा पास होणाऱ्या उमेदवारांनाच पवित्र पोर्टलवर जे आहे तर ते त्यांचं अपडेट करता येतं, खातं उघडता येतं असं समजूया. आणि या पवित्र पोर्टलवर जर तुम्ही तुमचं खातं उघडलं तर येणाऱ्या ज्या काही शैक्षणिक संस्थांच्या जाहिराती असतात या पवित्र पोर्टलला येतात आणि या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षकांची भरती केली जाते. फॉर एक्झाम्पल, ज्या काही आपल्या झेडपीच्या शाळा असतात, त्याच्यानंतर ज्या काही महानगरपालिकेच्या शाळा असतात, ज्या काही नगरपालिकेच्या शाळा असतात, त्याच्यानंतर ज्या काही खाजगी अनुदानित असतात, अंशतः अनुदानित असतात त्या. आणि आता कोणत्या जिल्ह्यात आलेल्या आहेत मित्रांनो आपल्याजवळ, आता आदिवासी आश्रमशाळा आलेल्या आहेत. अजूनही पवित्र पोर्टलवर फक्त एका पद्धतीच्या शाळा येत नाही, ते म्हणजे मायनॉरिटी शाळा ज्या असतात ना, म्हणजे अल्पसंख्याक शाळा ज्या असतात ना, त्या येत नाही अजून, त्यांची भरती या पवित्र पोर्टलद्वारे केली जात नाही. मग ही टॅट जी परीक्षा असते याच्या संबंधीचे सर्व अपडेट्स मित्रांनो आपण आपल्या या Infinity Spardha Pariksha Academy या चॅनलवर देत असतो. म्हणून सर्वप्रथम तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुम्हालाही वाटतं की पवित्र पोर्टलच्या माध्यमातून येणाऱ्या आदिवासी आश्रमशाळेमध्ये मला शिक्षक व्हायचंय, तर त्याच्यासाठी टॅट नावाची परीक्षा द्यावी लागते. ही टॅटची परीक्षा आता मे जून मध्ये जी आहे तर ते आयोजित होण्याची शक्यता आहे, त्याच्या संबंधीचं परिपत्रक पण आलेलं आहे. आणि याच्यासाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर Infinity Spardha Pariksha Academy आपली फास्ट ट्रॅक पद्धतीची बॅच लॉन्च केलेली आहे. आणि या फास्ट ट्रॅक पद्धतीची बॅच आपण सर्वात कमी दरात ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण की जास्तीत जास्त उमेदवारांना याचा फायदा व्हावा. आणि या बॅचची प्राइस आपण फक्त 999 रुपये एवढी ठेवलेली आहे. आता या बॅचचे लेक्चर कसे असतील, शिक्षक कसे शिकवतात याच्याबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही या चॅनलच्या लाईव्ह सेक्शनमध्ये जा किंवा प्लेलिस्टमध्ये जा, तिथं तुम्हाला टॅट नावाची प्लेलिस्ट बघायला मिळेल.
बघा टॅट नावाची, त्याच्यामध्ये हे सर्व जे शिक्षक तुम्हाला इथं फोटोमध्ये दिसतात ना, या सर्वांचे तिथं लेक्चर्स आहेत. तुम्ही बघू शकता त्यांचे लेक्चर्स, त्यांनी कसं शिकवलेलं. आपण खूप दिवसांपासून युट्यूबवर लाईव्ह मोफत याच्या संदर्भातले PYQ sessions घेत असतो. तुम्ही ते सेशन्स बघा, तुम्हाला वाटलं की शिक्षकांचं शिकवणं चांगलं आहे आणि मला योग्य मार्गदर्शन भेटू शकतं, आणि मगच तुम्ही ही बॅच जी आहे तर ती परचेस करा. अधिक माहितीसाठी हे नंबर्स आहेत, याला देखील तुम्ही जे आहे तर ते कॉल करून अधिक माहिती विचारू शकतात. आता बघा, मी तुम्हाला आता काय म्हटलं की मे जून मध्ये बघा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद हे काय करतं, टॅटचं आयोजन करतं. टॅट ही कोण घेतं परीक्षा, IBPS नावाची संस्था आहे की जी बँकिंगची परीक्षा घेते आणि तीच संस्था जी आहे तर ही टॅट नावाची परीक्षा घेत असते. त्यांनी काय म्हटलंय, मे जून मध्ये आम्ही हे आयोजित करू शकतो ही परीक्षा. आता याचा सिलेबस नेमका काय असतो, या टॅट 3 मध्ये IBPS pattern नुसार सिलेबस असतो मित्रांनो. एक असतं अभियोग्यता आणि दुसरा असतो बुद्धिमत्ता, असे हे दोन विषय असतात. एकूण 200 गुणांचा 200 प्रश्नांसाठी एक पेपर असतो, ज्याच्यामध्ये अभियोग्यता हा 120 प्रश्न 120 गुण, बुद्धिमत्ता 120 गुण, सॉरी 80 प्रश्न 80 गुण. या अभियोग्यतेमध्ये तुम्हाला सांगायला हे होईल की आणखी गणिताचे 30 प्रश्न येतात त्याच्यात, म्हणजे हे 80 प्लस 30 तुमचे जवळपास 110 ते 120, आता शिफ्टनुसार कधी कधी फरक पडतो, 110 ते 120 तुमचं फक्त गणित आणि बुद्धिमत्ता आहे. ज्यांचं गणित बुद्धिमत्ता स्ट्रॉंग असेल, जे बँकिंगची तयारी करतात आणि ज्यांचं डीएड वगैरे बीएड वगैरे झालं असेल ना, त्यांनी नक्की या परीक्षेची जी आहे तर ती तयारी करावी, नक्कीच त्यांना फायदा होऊ शकतो. तर पुढे त्यांनी अभ्यासक्रम जो आहे तर तो पण त्यांनी जो आहे तर तो दिलेला आहे. जवळपास 2 तास वेळ जो आहे तर तो इथं आपल्याला इथं मिळत असतो. आता या सर्वांची हे जे घटक आहेत इथं दिलेले, या सर्वांची तयारी कमीत कमी वेळात करून देणारी आपली जी आहे तर ही बॅच असणार आहे टॅट 3 साठीची. तर ही तुम्ही नक्कीच IBPS pattern नुसार जर अभ्यास करायचा असेल तर या बॅचला तुम्ही एनरोल करू शकतात. अधिक माहितीसाठी नंबर्स दिलेले त्यांना तुम्ही कॉल करा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.